Diwali अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे आणि दिवाळी म्हटल्यानंतर आपल्याला कपडे खरेदी असेल, फटाके असतील, फराळ असेल आणि विशेष म्हणजे लहान मुलांसाठी आकर्षण असतं जे किल्ल्यांचं. खरं तर आपल्यासाठी आता ही आठवण आली आणि लहान मुलांसाठी हा कुतूहलचा विषय आहे की कोणता किल्ला बनवावा आणि कुठला किल्ला करायचा. आता यांची त्यांची देखील लगबग सुरू झालेली पाहायला मिळते आहे. आपण पुण्यातील कुंभारवाडा याच परिसरामध्ये आहोत. खरं तर लहान मुलं जेव्हा किल्ला करतात ती किल्ला म्हणजे आपलं शौर्याचं आणि देहाचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी असंख्य गडकोट किल्ल्यांची उभारणी केली आणि हेच किल्ले आज आपल्याला सकारात्मकता मनामध्ये रुजवण्याचं काम करतात. छत्रपती शिवाजी महाराजांना सागर, निसर्ग, सह्याद्री आणि मावळे यांनी मदत करून त्याच्या मदतीच्या साहाय्याने जे हिंदवी स्वराज्य उभारलं त्याच हिंदवी स्वराज्याची एक ओळख राहावी, आपल्या मावळ्यांचं जे काही बलिदान आहे त्याचं स्मरण राहावं, इतिहासातून काहीतरी शिकता यावं आणि लहान मुलांना देखील दिवाळीनिमित्त एक सकारात्मक बीज आणि त्यांच्या मनामध्ये ध्येय निर्माण व्हावं यासाठी किल्ले बांधले जातात. आणि खरं तर काळाच्या ओघामध्ये काही ठिकाणी किल्ले बांधणं म्हणजे बनवणे शक्य होत नाही, तर रेडीमेड किल्ले देखील आज बाजारामध्ये उपलब्ध आहेत. पुण्यातील याच गवळी आप पुण्यातील याच कुंभारवाड्यामध्ये आता आपण आहोत. शिवन्या आर्ट्स याचं याचं नाव आहे आणि विविध प्रकारचे किल्ले जे आहेत ते इथे तयार केलेले पाहायला मिळतात आणि पुणेकर देखील आणि लहान मुलं देखील खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही जे किल्ले खरेदी करता आज लोक देखील येत आहेत आणि चर्चेचा विषय ठरतोय जे तुम्ही जे तुमच्या मागे पाठीमागे जे फलक लावले त्या फलकांवरती स्पष्ट लिहिलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करणाऱ्यांना इथे मूर्तीची चौकशी करू नये. खरं तर पुणेरी पाट्या प्रसिद्ध आहेत, तुमची देखील आता पा पाटी चर्चेची होती,
नाही खरं महाराजांबद्दल आदरच पाहिजेच. सगळेजण शिवाजी शिवाजी बोलत येतात, पण मला ते पटत नाही अजिबात. मी डायरेक्ट पाठीच लावलेली की महाराजांबद्दल एकेरी उल्लेख कोणी करायचा नाही. आणि आपण त्यांच्यामुळे आज आज देवळं जे बघतोय आपण, आपण जे हात जोडतो देवामध्ये जाऊन, तर आज बत्तीस कोटी देव जरी आपले असले तर एक महाराजांमुळे आपली देव हे राहिलेली आहेत. नाही तर आपल्याला माहितीच आहे मुघलांनी काय केलं तर भागसे की जे औरंगजेब आलता ते पार तिकडनं जे औरंगाबादवरनं जी मंदिरे आपलं तोडत तोडत आलता, शेवटी तुळजाभवानीपर्यंत गेले ते. आपली शेवटी तुळजाभवानीची मूर्ती ही लपवायला लागली त्या काळी. हा आपला इतिहास आहे की काय केलं तर महाराजांनी काय केलं आपल्यासाठी, म्हणून आपलं हिंदुत्व टिकून आहे. मग आपण कपाळाला टिळा लावतोय, कपाळाला टिळा लावलाच पाहिजे आपण सगळ्या हिंदूंनी. आणि मी तर कट्टर आहे, कोणी माझ्या दुकानात आलं मग शिवाजी म्हणलं तर कोणाला मूर्ती देत नाही, मी डायरेक्ट हाकलतो, चौकशीच करायची नाही.
चौकशी करू नये.
छत्रपती शिवाजी महाराजच म्हणलं पाहिजे. छत्रपती त्यांना काय भेटलेलं आहे ना, त्यांना काही ना काही केलं ना त्यांनी आपल्यासाठी. त्यामुळे आपण आपल्या पुढच्या पिढींना पण शिकवलं पाहिजे की काय आहे काय लोक तर असे असे एक एक येतात, बरं ठीक आहे त्यांना माहीत नसतं की बा आपणच सांगितले पाहिजे आपली माहिती माहिती महाराजां महाराजांबद्दल.
मग यंदा बाजारामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणत्या प्रकारचे मावळे यंदा घेऊन आलात आणि यंदा किल्ल्यांचे दर काय असणार आहेत? कारण पावसामुळे तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की पावसामुळे आम्हाला काही प्रतिकृती तयार करता नाही आल्या, मग बाजारामध्ये आता मागणी कशी आहे आणि तुम्ही काय नवीन आणलंय?
यावर्षी मी जास्त करून काय आहे, महाराजांचे जे भिंतीला आपण लावू शकतो असे डेमो पण आणलेले आहेत की संभाजी महाराज पण आहेत त्यांनी परत ढाल तलवार पण आहे नवीन आणलेली. परत शिवाजी महाराजांची पण म- मूर्ती आहे. परत यावर्षी जे आपण धावती बैल शर्यत करतो आपण प्रसिद्ध बैलगाडा, त्यामध्ये धावती बैल पण आणलेली आहेत ती दोन. यावर्षी नवीन मॉडेल आणले, डायरेक्ट धावती बैल आहेत छकाडा. आणि तुतरेवाले हे कपडे घातलेले रेडीमेड आहे. बाजीप्रभू आहे त्याला पण कपडे रेडीमेड आहेत. परत देशपांडे सेट हा दाखवला आहे मी, मुघलांबरोबर जे लढाऊ आहेत देशपांडे सेट, ते तीन जण आहेत, त्यांच्याबरोबर तानाजी आहे, आपले देशपांडे आहेत आणि ते मुघल आहे, ते लढाई करताना दाखवलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, यावेळेस जे श्री जय श्रीराम लिहिलं आहे त्याच्यावरती राम भक्त हनुमानाची मूर्ती एक देखील काढलेली आहे बारीक, जय श्रीरामाच्याच वरती बरोबर लावलेली आहे मी. परत महालक्ष्मीचं पण वेगवेगळं आणलेलं आहे यावर्षी डेमो मागणीनुसार. मागच्या वर्षी मला मागणी होती की तुम्ही एवढं सुंदर तुमचं डेमो आहे तर तुम्ही महालक्ष्मी पण द्या आम्हाला, तर ग्राहकांच्या मागणीनुसार मी हे पण आणलेले आहे. परत वेगवेगळे चित्र पण आहेत.
शिवकालांमध्ये जसं गाव असतं, चित्र असतं, पोवाडे असेल, मावळे असतील, अष्टप्रधान मंडळ असेल, छोटंसं घर असेल, प्राणी असतील, कुस्तीपट्टू असतील, हे सर्वजण या ठिकाणी उपलब्ध आहेत. साधारण जे डझनवारी दर काय आहेत आणि मागणी कशी आहे, पावसाचा काही फटका जाणवला काय यावेळेस?
हा, पावसाचा फटका तर यावर्षी लय जाणवला आहे. माझे दोन मॉडेल किल्ल्याचे पावसाचे फटके म्हणून झालेच नाही. यावर्षी ते आले असते पण सक्सेस झालं नाही ते दोन मॉडेल माझे. यावर्षी हे चित्र जे आहेत ते पण फटका असा बसलं की चित्र हे वाढलेच नाही, कारण की कमी पिरियड असतो गणपतीनंतर ना दिवाळीचा कमी पिरियड असतो. ते गणपती झाले की लगेच नवरात्र, नवरात्र आले की दिवाळी, असा कमी पिरियडमध्ये हे चित्र शक्यच नाही होणार, त्यामुळे वाढले वाढत नाही. आणि यावर्षी दोनशे चाळीस रुपये डझन असे चित्र भाव काढलेले आहे.
गेल्या वर्षी किती होता?
गेल्या वर्षी जा जास्त क कमी होता भाव एकशे ऐंशी, कारण की मटेरियलचं यावर्षी प्लॅस्टर पण वाढले, कलर पण वाढले, त्यामुळे दोनशे चाळीस रुपयाने आत्ता डझन चालू आहे. गेल्या वर्षी एकशे ऐंशीने होतं, यावर्षी दोनशे चाळीस रुपये डझन.
मागणी कशी आहे बाजारात, काय दिवाळी वगैरे जाणवते?
मागणी जरा जाणवते, काल जाणवले जरा शनिवार रविवार असल्यामुळं. आज रविवार आहे, बघू आता काय. अजून तर माझा सेटअप नाही लागला, पूर्ण सेटअप आज लागणार माझा आज रविवारी. किल्ले पण भरपूर आणलेले आहेत मी वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. आणि दुसरी गोष्ट,
साधारण किल्ल्यांची रेंज काय आहे आपल्याकडं?
किल्ले माझ्याकडे शंभर रुपयापासून किल्ले तर दीड हजारापर्यंत आहे. तर तुमच्या मागणीनुसार तर मागच्या टायमाला तर माझा एक खाटा एवढा एक किल्ला होता, नुसता एक खाट माझी एका किल्ल्याला लागत होती, तो तीन हजार रुपयाचा एक किल्ला होता माझा. ग्राहकांच्या मागणीनुसार एकच किल्ला मी बनवून आणला होता, त्यात दो दोन प्रकार केले ते, पण यावर्षी तो नाही घेतला, कारण की जर ऑर्डर आली तरच तो किल्ला मी आणतो, कारण की एवढं जागा इथे उपलब्ध नाही ठेवायला मला.
आपल्या जीवनातील अंधकार दूर करण्यासाठी आपण हा दीपोत्सव साजरा करतो. जीवनाला एक सकारात्मक आयुष्य व्हावं, जीवनामध्ये सकारात्मक विचार व्हावे आणि लहान मुलांमध्ये सकारात्मक विचार करण्यासाठी किल्ला हा महत्त्वाची भूमिका बजावत असतो. किल्ला हे शौर्य आणि आपल्या देहाचं प्रतीक आहे. कॅमेरामॅन सौरभसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.